किती किती इथे वृद्ध राहतात?
इथे वृद्ध 7 ते 8 वृद्ध आहे आता आणि त्यांची भिक्षा मागून आम्ही उदरनिर्वाह करतो.
भिक्षा मागून तुम्ही उदरनिर्वाह करतात.
हो.
मला सांगा, हे कुठले कुठले वृद्ध आहेत?
फुलंब्री आहे, नाचनवेल आहे, वाकी देवाची तिथले.
पण निवडणुकीचं एवढं वातावरण चालू आहे, महाराष्ट्रभर धामधूम सुरू आहे, विधानसभेची हजारो लाखो कोटी रुपये त्या निवडणुकीमध्ये खर्च होत आहे, उलाढाल होते. तुमच्याकडे असं कोणी राजकीय पक्षाचा कोणी नेता आला आहे की हे दोन पैसे राहू द्या वृद्धांसाठी, असं काही?
नाही, नाही, कोणीच आला नाही. कोणी.
कोणी बसे बी नाही, जवळ बी बसे नाही. असा वास ये का अंगाचा बी याचा बी त्याचं.
अरे बापरे. बाबाजींनी क्लिअर केलं सर्व.
क्लिअर केलं त्यांना, औषधे देऊन कसा का होईना तरी त्यांना मी हात जोडून सांगतो की बाबा त्यांचा आशीर्वाद आहे मला.
बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले अक्षरशः. तुम्हाला माहिती असेल की गँग्रीन हा जो आजार एकदा जर झाला तर तो खूप वाईट असा आजार आहे. एकदा मग तो ती जी सड लागते पायाला किंवा अवयवाला, ती वरती वरती जाती, कालांतराने ते अवयव कापून टाकावा लागतो. तुम्ही सांगशाल आता तुमच्यासोबत तुमच्या हे पण आहे, तुमच्या पत्नी पण आहे, सोबतच राहतात.
हा, सोबतच राहतात ते. करून का मला संडासला जायला सुद्धा कधी जाता येत नव्हतं. आमच्या माऊलीनं कसं का होईना संडास उचलून बाजूला टाकायचं, इतकं काही काही केलेलं आहे त्यांना.
अच्छा. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मंथन मराठीच्या माध्यमातून आपण तालुक्यातील विविध गावामध्ये जात असतो, नागरिकांच्या समस्या जाणून घेत असतो. असंच फिरता फिरता आपण लोहगाव शिवारात आलेलो आहोत. व लोहगाव वडोद शिवारामध्ये ही एक टेकडी आहे आणि या टेकडीवरती रामगिरी महाराज एक वृद्धाश्रम चालवतात. तर आपण इथं आल्यानंतर इथे वेगळा परिसर, एक मंत्रमुग्ध करणारा हा एक परिसर आहे, सुंदर असं वातावरण आहे आणि या वृद्धाश्रम हा चालवतात. त्यांच्यासोबत आपण थोडंसं गप्पा मारूया. काय काय सांगाल बाबा, किती किती इथे वृद्ध राहतात?
इथे वृद्ध 7 ते 8 वृद्ध आहे आता आणि त्यांची भिक्षा मागून आम्ही उदरनिर्वाह करतो.
भिक्षा मागून तुम्ही उदरनिर्वाह करतात.
हो.
मला सांगा, हे कुठले कुठले वृद्ध आहेत?
फुलंब्री आहे, नाचनवेल आहे, वाकी देवाची तिथले, काही लिल्लोडचे एक वृद्ध माता आहे.
बरं, आता हा जो एवढा परिसर आहे, एवढा मोठा आश्रम तुम्ही चालवतात, मग याला खर्च कुठून कसं करतात?
असे
त्याचं मॅनेज भिक्षा मागून होतच,
खर्च भिक्षा मागून. हां, एक एक हात मदतीचा.
एक हात मदतीचा होतं सर्व मॅनेज.
हो, होतं.
आणि भाजीपाला तुम्ही सांगतात
बाजारातून मागून आणायचं. हा, देता सगळे लोक.
मागून आणायचा, सर्व लोक देतात.
वाट बघता, नाही गेलो शुक्रवारला तर.
अच्छा.
हो.
आणि तुम्ही धान्य वगैरे जमा करतात का मग असं?
हा, वार्षिक एका वर्षाला एकदा फेरी एका गावात, जे देईल ते.
2 किलो, 5 किलो, 10 किलो, कोणी थैली देतं, कोणी 10 किलो देतं, कोणी 5 किलो देतं. अशा माध्यातून 20-25 क्विंटल गोळा होतं त्यांचं 12 महिन्यापुरतं.
हे खूप महान कार्य तुम्ही चालवतात. म्हणजे अनेक आपण आता बघतोय की या जमान्यामध्ये अनेक जे मुलं आहेत त्यांचे अपत्य आहेत, त्यांच्या आईवडिलांना सांभाळत नाही, त्यांच्या अनेक आजारसुद्धा असतात. मग BP असतो, शुगर असतो, मग यांचा दवाखाना कसा करतात तुम्ही?
दवाखान्यात 2 डॉक्टर आपले सेवा देत आहे आश्रमाला, एक हात मदतीचं म्हणून, इंजेक्शन असो, सलाईन असो, फक्त मेडिकल मी हा विकत घेतो.
विकत घेतात. आणि कोण डॉक्टर आहे बरं ते?
डॉक्टर पाटील सुनील चिंचोली आणि साळवे डॉक्टर साहेब दोघांनी मदतीला येतं.
अच्छा, हे दोघं मदतीला येतात.
हप्त्यातून 2 वेळेस येतं
वृद्धांची या ज्येष्ठ नागरिकांची तुम्ही सेवा करतात.
सेवा करा करता. हो.
बरं, आता तुम्हाला एक इथे याच्यामध्ये तुम्ही वृद्धाश्रम चालवत असताना नेमकं अजून काय काय अशा अडचणी असतात की तुम्हाला असं वाटतं की नागरिकांनी त्या मदत करावा,
आता एक हात मदतीचं म्हणून सगळ्याचं कर्तव्य आहे की बुवा याला हातभार लावावा आश्रमाला.
आश्रमाला हातभार लावावा?
हो.
मला सांगा की आता बघतोय आपण निवडणुकीचं एवढं वातावरण चालू आहे, महाराष्ट्रभर धामधूम सुरू आहे, विधानसभेची हजारो लाखो कोटी रुपये त्या निवडणुकीमध्ये खर्च होत आहे, उलाढाल होते. तुमच्याकडे असं कोणी राजकीय पक्षाचा कोणी नेता आला आहे की हे दोन पैसे राहू द्या वृद्धांसाठी, असं काही गेल्या 6 महिन्यामध्ये?
नाही, नाही, कोणीच आला नाही. नाही, कोणीच आला नाही. कोणी फक्त मनोज भाऊ आले होते, कारण कार्यक्रम होता भंडाऱ्याचा, त्यावेळेस आले होते ते.
काय मदत केली त्यांनी?
त्यांनी काय अनाथा करता 5,000 रुपये दिले,
अनाथांकरता आर्थिक मदत केली होती.
आर्थिक मदत केली पंक्ती करता.
बर, इथं मग आता स्वयंपाक वगैरे कोण करतं?
ते आजी करते ना.
आजी करते.
हो,
त्या पण असं ज्येष्ठ नागरिक आहे काय, त्या इथं असतात, इथंच असतात.
नागरिकाचे येतच आहे. हो.
बरं बरं.
अजून एक लिलोडची माऊली आहे, ती सेवा करते. आता त्याचे पाहुण्यास दुःख राहिलं ते जायले.
बरं, गावाकडनं काय गावातले लोक येतात धावून मदतीला वेळेप्रसंगी?
हा, येतं ना. हां, शेजारी पाजारी ये बा सत्यम भाऊ आहे, हे दुःख सुख जर असलं तर त्याला आवाज दिला की सगळेच येते, त्यांचे वडील, भाऊ, चुलते सगळे लवगावमधले सगळे येतात.
सगळे येतात.
हो.
आता मी तुमचा हा जो एकंदर परिसर बघतोय, हे जे वरती जे कुडाचं बांधलेलं आहे, तुम्ही छप्पर बांधलेलं आहे, वेळूचे बांबूचे ते शेड तयार केलेले आहे, आणि तुमचा जो परिसर आहे तुम्ही राहतात ते निवासस्थान एक असंच केलेलं आहे, लाकडाचं तुम्ही तयार केलेलं आहे.
हां. हो.
पावसाळ्यात काही त्रास होतो? पाऊस गळतो?
नाही ना, पाऊस आता याच्यावर शेततळ्याची ताडपत्री टाकलेली आहे, एका भक्तानी दिली ती. हो, ती टाकून दिली त्याच्यावर.
ताडपत्री दिलेली आहे.
मग एवढं तेवढं चालूच राहतं थोडंफार.
मी आता एक मागे एका आश्रमात गेलेलो होतो. कन्नड तालुक्यातलाच एक आश्रम आहे, जेहूर शिवारात ते खूप नावाजलेले संत आहेत ते. त्यांच्या आश्रमात गेल्यानंतर मला असं जाणवलं की एक मोठी भली मोठी बिल्डिंग होती, RCC building होती, एक जसं रिसॉर्ट असतं, बाग बगीचा, त्यांचं ध्यानाचं वेगळं ध्यानधारणा करण्यासाठी वेगळं एक रूम होती, त्याच्यानंतर भक्तांसाठी भेटण्याची वेगळी रूम होती, स्वयंपाकाची वेगळी रूम होती, वेगळा परिसर असा तो एकदम लँडस्केपिंग केलेला होता, फुलांचे झाडे लावलेले होते. असं ते त्या स्थानाचं वैभव हे खूप मोठं होतं असं माझ्या एकंदर लक्षात आलं. आणि तिथं असं होतं की लोकं स्वतःचा आजार वगैरे सोडवण्यासाठी किंवा काही कॅन्सर असेल, ब्लड प्रेशर असेल, या आजार सोडवण्यासाठी तिथे येतात, त्या बाबांचा आशीर्वाद घेतात, काही फीस काही देतात, औषधासाठी सुद्धा पैसा देतात. एकंदर खूप मोठं वैभव तिथे दिसलं. पण इथं मला का दिसत नाही हे एक मला मोठं आश्चर्य वाटतं. एक महान कार्य करतायत, वृद्धांची सेवा करतायत. वृद्धांची सेवा करणं काही सोपी गोष्ट नसते. वृद्धांना खूप आजारसुद्धा असतात, वृद्धांच्या सवयी असतात, त्या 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 वेळ त्या वयामध्ये त्या जात नसतात, त्याही सांभाळून घ्यावं लागत असतात, त्यांचा स्वभावसुद्धा वेगवेगळा असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण जर इथली जर परिस्थिती बघितली, एकंदर भौतिक जर इथले सुविधा, इथला खूप मोठा अभाव आपल्याला एकंदर दिसत आहे. मला असं म्हणायचं आहे की तालुक्यातील किंवा हा जो व्हिडिओ ज्या जे लोक बघत असेल त्यांना कुठं कधी दानधर्म करायचा असेल, वृद्धांची सेवा करायची इच्छा असेल तर रामगिरी महाराजांचा हा जो लोहगाव परिसरातला, लोहगाव वडोद परिसरातला हा जो आश्रम आहे इथे नक्की या, कारण इथे खरं गरज आहे तुमची. तुम्ही अनेक ठिकाणी जातात, बालाजीच्या मंदिराला जातात, लाखो रुपये तिथं दान करून येतात, अनेक ठिकाणी तुम्ही देतात, परंतु जिथे द्यायला हवे त्या ठिकाणी जर द्यायची इच्छा असेल तर ते ठिकाण हे रामगिरी महाराजांचं हे आश्रम आहे. काय आश्रमाचं नाव आहे तुमचं?
महाकालेश्वर वृद्धाश्रम.
महाकालेश्वर वृद्धाश्रम.
हो.
बरं, इथं बाथरूम वगैरेची सुविधा आहे?
आहे ना मग.
आहे, केलेली आहे.
हो.
बरं बरं. तुम्हाला मदतीसाठी अजून कोणी येतं गावातून?
नाही.
नाही, मुलं वगैरे येतात असं?
हा, मुलं येते इथं.
अनेकदा आपण बघतोय की शहरातील काही लोक जे आहेत आपल्या मुलांचे वाढदिवस एका आश्रमामध्ये जाऊन करतात, तिथे काहीतरी देतात. कन्नड शेजारी एक असा आश्रम आहे जो वारकरी संप्रदायाची मुलं तिथे शिक्षण घेतात, तिथेही अशा प्रकारचे अनाथ मुलं आहे किंवा वारकरी शिक्षण घेण्यासाठी ती मुलंसुद्धा तिथे येतात. तिथे कन्नडमधले लोक जातात, तिथं आपला वाढदिवस साजरा करतात. मी तुम्हाला मी मगाशी नंतर तुम्हाला हा परिसर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्हाला तुमच्या मुलांचा वाढदिवस करायचा असेल तर इथल्यासारखी उत्तम जागा कुठेही तुम्हाला मिळणार आहे. एकंदर सर्व जो परिसर आहे निसर्गसंपन्न परिसर आहे आणि तुम्ही वृद्धांच्या समवेत काही वेळ घालवला, तुमचा मुलाचा वाढदिवस जरी साजरा केला आणि त्यानिमित्ताने काही कपडे असेल, काही तुम्हाला वृद्धांना यथाशक्ती काही द्यायची इच्छा असेल तर ते दिल्यानंतर तुमचा वाढदिवस स्मरणात राहील, हे मात्र मी तुम्हाला या निमित्ताने सांगू शकतो. इथे आता हिवाळा सुरू होतोय, तुम्हाला कपड्याची वगैरे अडचण येते? थंडीचे दिवस सुरू
येते येते काही ज्याला मना वाटलं ते देता. आता तर सध्या अडचणच आहे आम्हाला.
अडचणच आहे.
हो,
हा जो व्हिडिओ तुम्ही बघत असाल जिल्ह्यातून किंवा जिल्ह्याच्या बाहेर किंवा महाराष्ट्रातून कुठेही बघत असाल तर मी तुम्हाला असं विनंती करतो की तुम्हाला एक ऑथेंटिक म्हणजे खरं तरी मनापासून कोणाची तरी सेवा करणारा हा आश्रम आहे. या आश्रमाला जर तुम्हाला मदत करायची असेल तर तुम्ही सरळ हाताने मदत करा. हा या आश्रमाचा तुम्हाला पत्ता सांगतो. हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका आणि त्या कन्नड तालुक्यामध्ये लोहगाव नावाचं गाव आहे आणि त्या लोहगावच्या शेजारी असलेली एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवरती हा सुंदर असा आश्रम या बाबांनी सुरू केलेला आहे. काय तुमच्या डोक्यात आलंय, कसा केला, सुरुवात कशी झाली आश्रमाची?
कारण आमच्या गुरुचे आम्ही दीक्षा घेतली आणि गुरुचा शब्द होता की तुम्ही म्हाताऱ्या माणसाची सेवा करा. कारण गुरुजवळ बी आम्ही म्हाताऱ्या माणसाची सेवा केली, कारण तो गुरुचा एक शब्द म्हणून आम्हाला ही वृद्धांची सेवा करायची, अनाथाची सेवा करायची. आता अनाथ जिथेही मुलंही भेटतील आम्हाला, आम्ही तिथून उचलून आणणार, त्यांना इथं आम्ही सांभाळणार. ते 5 वर्षाचा असो, 2 वर्षाचा असो, 12वी लोक त्याचं शिक्षण करणार.
मुलांचं पण तुम्ही सांभाळ करतात?
हा करणार याच्या पुढं आले तर.
आले तर करणार तुम्ही.
हो, अनाथ.
अनाथ मुलं जरी असेल मिळाले तरी.
हो,
तुम्ही आता मगाशी सांगितले होते गावातले काही टीम तयार झाल्यात, काय होतं ते?
कारण ते एक हात मदतीचा, कारण जे रोडवर आपले मनोरुग्ण असतं ना, आणि त्यांना आणायचं, डॉक्टरजवळ ट्रीटमेंट करायची, कारण डॉक्टरांना एक हात मदतीचं म्हणून त्यांचं म्हणणं झालं की आम्ही त्यांची सेवा करू.
वृद्ध हां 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 सेवा करू. हां.
हा, मग त्यांना उचलून आणायचं, त्याचे कपडे लत्ते स्वच्छ करून डोकं,
आणि इथं तुम्हाला म्हणजे आजूबाजूच्या परिसरातील काही तरुण मुलं तुमच्या सोबतीला धावून आलेले आहेत, ते असं काम करायला तयार झालेले आहे.
इथं त्याला राहायची व्यवस्था सोबतीला येतं, जाऊन येत आहे. हो, तयार झाली.
बरं.
ते आपल्या संभाजीनगरमध्ये असो किंवा कुठेही असो, गाडी घेऊन जायची आणि त्यांना तिथून उचलून आणायचं, असं पोलीस स्टेशनच्या हिशोबाने.
कधी कधी केला बरं हा आश्रम सुरू तुम्ही?
यो आश्रम सुरू व्हायला आपले आता 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालंय.
हो.
बरं. तुमच्या म्हणण्यानुसार कुठल्याही राजकीय नेत्यांनी इथं भेट दिलेली नाही.
नाही.
ते करू शकतात. खरं तर राजकीय व्यक्ती खूप त्यांच्या हातामध्ये करण्यासारखं असतं. त्यांचा दिवसाचा खर्च म्हणजे यांचा वर्षभराचा खर्च, अशी परिस्थिती आहे. एखाद्या दिवसाचा खर्च थांबवून तुम्ही या वृद्धाश्रमाला दिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद भेटेल. यात काय तुमचा नंबर सांगता येईल का दर्शकांना सांगा, म्हणजे लोक तुम्हाला फोन करतील, मदतीसाठी तुम्हाला जर आव्हान केलं तर आपण प्रत्यक्षातच त्यांचा नंबर घेऊया. कुणाला मदत करण्याची इच्छा असेल तर बाबांना तुम्ही फोन करा आणि संपर्क साधा. बाबा नंबर सांगा,
8766937931.
परत एकदा सांगा.
8766937931.
हा नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या.
व्हॉट्सअप नंबर आहे.
व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्हाला असं वाटलं की बाबाला कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा इथे येण्याचा प्रयत्न करतायत तुम्ही, काही अडचण आली तर बाबांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं मदत कार्य करू शकतात तुम्ही. इथे एक आपल्याला एक बाबा दिसत आहेत बसलेले, हे ज्येष्ठ वृद्ध आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगशाल?
कारण ते नाचनवेलचे, कारण त्यांना गँगरिंग झालेलं होतं, म्हणजे पायाला सड लागलेली होती.
हां हां.
कारण ती पायाची सड आपण आयुर्वेदिक ना 100% पुरी करतो, डॉक्टरला पाय तोडू देत नाही.
तुम्ही आयुर्वेदिक पण उपचार करता झाडपाल्याचा?
हां, झाडपाल्याचा. हो हो, गँगरिंग बंद झाले, तुम्ही पाहू शकता आता.
मग गँगरिंग बंद झाला त्यांचा? अच्छा, तुम्ही गँगरिंगचा उपचार आहे तुमच्याकडे?
हो हो, 100%, 99% बी नाही, 100%.
बर बर. 100% गँगरिंगचा उपाय.
हो, डॉक्टरला पाय तोडू देत नाही.
बर बर.
कारण मी जे जे हॉस्पिटलचे जे पेशंट होतं ते आपल्याजवळ नीट केलं आहे.
या महाकालेश्वर आश्रमामध्ये एक वयोवृद्ध बाबा बसलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडीशी चर्चा करूया. बाबा, काय नाव तुमचं?
पांडुरंग कुशाबा थोरात.
मी असं ऐकलं की तुम्ही माजी सैनिक आहात, सैन्यामध्ये काम केलेलं आहे.
आज माजी सैनिक म्हणजे राहिलेले 9 वर्षे. माझ्यावर आहे ना चोरी मुकदमा मला लागला होता, 3 महिने जेल झाली मला. हो, पण रायफल चोरी जायला होती. त्याच्यात काय झालं, मला 3 महिने जेल झाली. मी वर्ष महिना दीड महिना बरं आलो, तेच सगळंच काय तपास लागला, धरले. हो, ते रायफल बिन सगळे बिन त्याला 12-12 वर्षाचे ते जेल झालेली आहे त्यांना.
अच्छा, असा प्रसंग होता. बरं, तुम्ही कधी होते सैन्यामध्ये, कोणते वर्ष होते?
62मध्ये.
62चे युद्ध तुम्ही होते त्यावेळेस युद्धामध्ये?
हा, हो, ते चीन पाकिस्तान त्यावेळी, पाकिस्तानचे चीनच्या वेळेस मी
क्या बात आहे. बघा, हे वयोवृद्ध जे माजी सैनिक आहेत हे चीनच्या युद्धामध्ये होते, त्यांनी देशाची सेवा केलेली आहे. म्हणजे देशावरती आक्रमण केले ज्यावेळेस झालं त्यावेळेस प्रत्यक्षात लढाईत ते समावेश झालेले होता, त्यांचा समावेश होता. आणि आज वृद्धाश्रमामध्ये त्यांना राहण्याची वेळ आलेली आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. काय कसा प्रसंग घडला होता, काय एखादी आठवण सांगता येईल तुम्हाला युद्धाची?
युद्धाची ज्यावेळेस मी जबलपूरला ट्रेनिंग सेंटरला होतो त्यावेळेस लढाई चालू होते. त्यावेळेस आम्हाला लाहोरला पाठवलं होतं. हो, तिथे माझा संगचा एक माणूस हो जागीच गोळी लागून.
और बापरे, एक्सपायर झाला होता तो, वारला होता, शहीद झाला होता.
हा, वारला होता, ते शहीद झाला होता.
हां, बरं. मग नंतर तुम्ही रिटायर्ड झालेत. मग रिटायर झाल्यानंतर पुढे काय झालं मग तुमचं?
पुढे आपलं कसं काम धंदा करायचा.
हं, हं,
हो, घरी खायला काही नाही समजा की मागं पुढे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
हो, कोणी नाही आहे.
तुम्हाला मूळबाळ कोण नाहीये? अच्छा, म्हणून तुम्ही इथे वृद्धाश्रमात आलेले आहे.
हा, हा
बरं, मग तुमच्या पायाला बाबा सांगत होते गँग्रीन झाला, ते कशामुळे झाला होता?
हा उरलं होतं ते थोडंसं, हे अंगठा होता ना, उरलं होतं, त्याच्यामध्ये थोडेसे बारीक बारीक किडे पडायला लागले ते.
हं, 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 हं,
हो, तर मग ते काय काय हे झालं थोडंसं काय. मग बाबाजीकडे आम्ही आलो तर मला का माझ्या समोर कोणी बसेवी नाही, जवळ बी बसेनी, असा वास ये का अंगाचा बी याचा बी त्याचं क्लिअर केलं त्यांना, औषधे देऊन कसा का होईना तरी त्यांना मी हात जोडून सांगतो की बाबा त्यांचा आशीर्वाद आहे मला.
हं, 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 हं. अरे बापरे. हं. बाबाजींनी क्लिअर केलं सर्व. हं, हं. हं, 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 हं. बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले अक्षरशः. तुम्हाला माहिती असेल की गँग्रीन हा जो आजार एकदा जर झाला तर तो खूप वाईट असा आजार आहे. एकदा मग तो ती जी सड लागते पायाला किंवा अवयवाला, ती वरती वरती जाती, कालांतराने तो अवयव कापून टाकावा लागतो. बाबाजींचे खूप त्यांच्यावरती उपकार आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद आहे. अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेत. तो असा आजार त्यांनी बरा केलेला आहे. बरं, काय तुम्ही सांगशाल आता? तुमच्यासोबत तुमच्या हे पण आहे, तुमच्या पत्नी पण आहे, सोबतच राहतात तुम्ही.
हा, सोबतच राहतात ते करून का मला संडासला जायला सुद्धा कधी जाता येत नव्हतं.
हं.
आमच्या माऊलीनं कसं का होईना संडास उचलून बाजूला टाकायचं, इतकं काही काही केलेलं आहे त्यांना.
हं, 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 हं. अच्छा, तुमची माऊली तुमच्या सोबतच आहे.
हा, सोबतच आहे.
बरं. एक अशी एक परिस्थिती आपण या आश्रमात बघतोय. मी तुम्हाला मगाशी आव्हान केल्याप्रमाणे खूप असे तुम्ही खूप मोठमोठ्या देवस्थानी जातात. खरे देव तर आपल्याला इथे भेटतायत. खरे देवाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे या, बाबाजीच्या आश्रमात या. तुम्हाला खरंच पुण्य करायचं असेल, दानधर्म करायचा असेल, तुमच्या मनात असेल तर या बाबाजींना तुम्ही मदत करा. अशा वृद्धांची ते सेवा करता, अहोरात्र महान कार्य ते करत आहेत. मी ह्या बाबाजींच्या आश्रमाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली टाकणार आहेत. कोणाला वाटला तर तो त्या नंबरवरती संपर्क करा. बाबाजीला मदत सढळ हाताने करा. नक्कीच देवसुद्धा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मला हा जो व्हिडिओ बनवायचा, मला माझे मित्र जे आहे कॅमेरेमन संदीप शिंदे, त्यांचं खरं मोठं काम आहे हे इथे घेऊन येण्याचं. ते या अगोदरसुद्धा इथे आलेले होते आणि त्यांची इच्छा होती की आपण या परिसरातून जात असताना आपल्याला इथे यायचं आहे, बाबाजींना भेटायचं आहे आणि आपल्याला यथाशक्ती आपल्या पद्धतीनं नेमकं आश्रमाबद्दल काही करता येईल का, असं त्यांनी मला सांगितलं. आणि मी म्हटलं की आपण आश्रमाचा एक सुंदर व्हिडिओ करू, जेणेकरून हा जो आश्रम आहे हा सगळ्या जगाला माहिती होईल.
मी राजेंद्र भोसले, कॅमेरामन संदीप शिंदेसह मंथन मराठीसाठी.